Hi my YouTube family, welcome welcome back to my YouTube channel. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? तर गाईज, आज चक्क मराठीमध्ये व्हिडिओ, हा व्हिडिओ मराठीमध्ये होणार आहे, कारण माझ्या पिलूच्या शाळेत आहे पाककृती स्पर्धा. तर त्यासाठी मी पार्टिसिपेट पण घेतलेलं आहे. तर मला काहीतरी वेगळी डिश बनवायची आहे, जास्त करून कोणी खाल्ली नसेल अशी, आणि मेन म्हणजे मुलांसाठी ते हेल्दी ठरेल असं. त्यामुळं मी आज ज्वारीचे अप्पे बनवत आहे. त्यासाठी 2 वाटे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, गाजर, शिमला मिरची, बटाटा, बीटरूट आणि कोबी आणि कांदा, हे सगळं कद्दूकीस करून घ्यायचं आहे. आणि 2 वाटी जर तुम्ही ज्वारीचं पीठ घेत असाल तर अर्ध वाटी आपल्याला दही घ्यायचं आहे, बराबर अर्ध वाटी, जे मेजरमेंट तसंच ठेवायचं. तर आधी गाजर टाकायची, त्याच्यानंतर एक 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 सगळ्या भाज्या टाकायच्या. आणि ह्या भाज्या ना मुलं खायला खूप हे करतात की खात नाहीत, तर कसं तरी त्यांच्या पोटात जायला पाहिजे, त्यासाठी अशी अक्कल लढवावी लागते आपल्याला. जे आई आहेत त्यांना माहीतच असेल की आपण काय काय करतो ह्यांच्यासाठी. तर आता बघा, मी बटाटा पण कद्दूकीस करून टाकलेला आहे, कोबीज पण कद्दूकीस करून टाकलेला आहे आणि आता टाकणार आहे बीटरूट अँड शिमला मिरची आणि कांदा सगळ्यात मी लास्ट टाकणार आहे. खूप सोपी पद्धत आहे गाईस, तुम्ही फॉलो करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर असे युनिक युनिक रेसिपी तुम्हाला बघायला भेटणार आहेत. आणि सगळ्यात लास्ट बीटरूट टाकलेले, आता कांदा पण टाकणार आहे अजून. तर बीटरूट तर किती शरीरासाठी चांगलं आहे, रक्त वाढण्यासाठी तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, भरपूर फायदे आहेत, ह्या सगळ्या गोष्टींचे फायदे आहेत. तर मुलांना खात नसतील तर अशी अक्कल लढवून काही ना काही म्हणजे चारत जा.
तर आता दही टाकून एकदम छान असं मिक्स करायचं आहे. आधी चमच्यानं करायचं प्रयत्न करत होते मी, पण ते काही छान असं मिक्स झालं नाही. मग मी हातानं केलं आणि थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे, कारण आपल्याला आहे ना थोडंसं बॅटर पातळ ठेवायचं आहे, जास्त घट्ट करायचं नाही आहे. आणि आता मी मीठ टाकले ह्यात. मीठ टाकल्यानंतर थोडंसं लाल तिखट, जसं की लाल काश्मीरी मिरची पावडर टाकलं तरी चालेल. मॅगी मसाला, आपला जो मॅगी मसाला असतो ना रेग्युलर, तो पण ॲड करायचा आहे. चव वेगळी येते गाईज आणि मुलांना ह्या सगळी गोष्टी आवडतात. चाट मसाला असला तर तो पण ॲड करा, नसला तर चालेल. आणि बघा हिरवी मिरची, लसण आणि जिरा हे सगळं छान असं वाटून घ्यायचं आणि त्याची पेस्ट बनवून ते पण टाकायची आहे. तर मी खूप फास्टमध्ये करते हे, आपलं रेसिपी 15 मिनिटमध्ये रेडी होऊन जातं. जसं की मुले शाळेतनं आल्यानंतर आपल्याला काहीतरी वेगळं त्यांना द्यायचं असेल तर हे बनवू शकताय. आणि तुम्ही रव्याचे आप्पे भरपूर वेळा खाल्ले असतील, हे काहीतरी वेगळं बनवा आणि त्यांना पण द्या आणि तुम्ही पण खा, छान वाटतात केचप बरं. मग बारीक चिरलेला कांदा मी ॲड केलेला आहे, टोमॅटो ॲड केलेले नाही आहेत, टोमॅटोने तेवढा खुसखुशीतपणा राहत नाही त्यामुळं. तर नंतर कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि एकदम असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात लास्ट आपण एक गोष्ट ॲड करणार आहे, ती म्हणजे की इनो. आपल्याला झटपट बनवायचे असेल तर थोडंसं इनो ॲड करायचं, त्यांनी आप्पे एकदम छान असे फुगतात टंब. तर तुम्ही आता बघू शकता माझे आप्पे रेडी झालेले आहेत. मग चला मग मैत्रिणींनो, तुम्हाला मी माझ्या मुलीची शाळा दाखवते आणि स्पर्धा कशी झाली ते पण तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. कंटिन्यू करा, पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा. तर आता आम्ही शाळेमध्ये एंट्री घेतलेली आहे. मला वाटलं खूप उशीर झाला आहे माझा, पण नाही, असं काही झालं नव्हतं. अजून काही काही लोकं यायचे राहिले होते आणि खूप छान महिलांनी पार्टिसिपेट केलं होतं, भरपूर महिलांनी, आणि खूप असे छान छान पदार्थ बनवून आणले होते. ते सगळे मी तुमच्याबरोबर आता शेअर करणार आहे. तुम्ही सगळे पदार्थ बघा. आणि ही माझी फर्स्ट टाईम होती, त्यामुळं मला एवढं माहीत नव्हतं की हे सगळं कसं करतात मॅनेज, काय काय करतात, कसं बनवतात. तर मी तर पहिल्यांदा पार्टिसिपेट केले, पण ह्याच्यानंतर आता हे सगळं बघून आता मला पण कळाले की कसं करायचं, काय काय करायचं. तर मी आता इथं येऊन थोडंसं डेकोरेशन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला नाही वाटत माझं डेकोरेशन चांगलं झालं आहे, पण ठीक आहे म्हणायचं, नसण्यापेक्षा काहीतरी असलेलं बरं. थोडंफार डेकोरेशन केलं आणि हे सगळं माझ्या मुलीच्या आनंदासाठी चाललं होतं, कारण तिचं खूप होतं की मी ह्यात पार्टिसिपेट घ्यावा आणि तो मी घेतला. चला मग तुम्हाला सगळ्यांची डिश दाखवते. बहुत मस्त बना है. कैसे बना है?
ये बीट और पालक.
बीट और पालक और ये वाइट वाला चावल. मैंने ज्वारी के आटे के बनाए आपके. हाँ. मस्त जी.
ती कसलं कापड म्हणून मी आले.
मस्त. काय बनवलंय ताई?
बाजरीची वडी.
मस्त.
किती आयटम केलेत बापरे. कधी उठला होता सकाळी? 5ला. आम्हाला एक करूनच वैताग आला. नाचणीची मस्त, दोन दोन छान नाचणीचे लाडू. मस्त. काय केले ताई ते?
हा, ते तिखट गुलाबजामुन आहे.
हो का, अरे वा. आणि हे काय आहे ताई? खिचडा?
नाही नाही, खपली गव्हाची खीर आहे.
खीर आहे आणि इडली. मस्त.
नाचणी.
नाचणी. तर गाईज तुम्ही बघितलं ना सगळ्यांनी किती छान छान असे पदार्थ बनवून आणलेले आहेत. अजून काही जण येत आहेत, काही जणांचं चालू आहे डेकोरेशनचं काम. तर ह्या ताईनं आमच्या खिचडा बनवला होता, तो पण एकदम स्वादिष्ट होता, खूप छान होता. लास्टमध्ये आम्ही सगळ्यांनी एकमेकींची डिश खाल्ले आणि आम्हाला थोडं म्हणजे कळालं की पुढच्या वेळेस आपल्याला काय बनवून आणायचं, कसं आणायचं, नाही का, थोडी आयडिया मिळाली. तर अजून काय जे आपले जे आहेत मार्गदर्शन करणारे शिक्षक लोक भरपूर चांगले होते आणि जे जजेस आहेत ते अजून काय आलेले नाही आहेत. आता ते येतील आणि मग टेस्ट करतील. मी तर एकच डिश आणली होती, त्यातच माझं म्हणजे एवढी घाबरून गेली होती, काय होतं कसं होतं, कारण फर्स्ट टाईम आहे ना गाईस, त्यामुळं जर आपल्याला पण सगळं काय असं आधीपासून तयारी केली असती सगळं, मग एवढं काय टेन्शन नसतं. तर आता मॅडम आम्हाला सांगत होत्या नाही का, सगळं काही मार्गदर्शन करत होत्या, त्यामुळं आधी आधी थोडी भीती वाटत होती, नंतर सगळं ओके झालं. आणि इथं आता बसले मी, जे आपले सर मॅडम आहेत त्यांची वाट बघत. आता ते पण आलेले आहेत आणि ते सगळीकडं फिरून बघत आहेत कोणी काय केलं आहे, कसं केलं आहे, काय केलं आहे ते सगळं. आणि ही माझ्या मुलीची शाळा आहे, खूप छान शाळा, मला खूप आवडते आणि शिक्षण पण ह्यातलं खूपच चांगलं आहे. जर कुणाला ॲडमिशन करायचे असेल तर ॲडमिशन चालू होतील आता, लवकरात लवकर ह्या शाळेत ॲडमिशन करू शकताय, शाळा खूप चांगली आहे. तर नाही का मॅडम, आता एक एक मॅडम टेस्टिंग करण्यासाठी येत आहेत. चला मग बघा. नाही, फक्त ज्वारी आणि त्यात सगळं भाजीपाले मिक्स केलेत.
बाकी ते टाक.
हां, बटाटा, बीटरूट, हां, पौष्टिक, मुलं जे खात नाहीत ते सगळं.
ज्वारी ते बटाटा, कांदा, बीट. त्यांचं झालंय ते एवढं.
मी काय बनवलं?
मग आता ते दोन सर आले होते, त्यांनी पण सगळं लिहून घेतलं माहिती आमची. आणि जर नंबर आला तर आला, नाही आला तरी छान वाटलं, आनंद वाटला की आपण ह्यात पार्टिसिपेट केलं. आणि हे सर आत्ता तेच सांगत होते की खूप चांगलं वाटले सगळ्यांची डिश, कुणाचीच अशी डिश चांगली नाही असं नाही, सगळ्यांनी खूप छान बनवलेलं आहे. आणि ऐकून खरंच खूप छान वाटलं की आपण जी मेहनत केली ती थोडक्यात सफल झाली. नंबर येऊ नाही येऊ त्यांना काही फरक पडत नाही, आपण पार्टिसिपेट केलं हे महत्त्वाचं आहे आणि कायम करत राहायचं. ह्यानं कसं आहे, आपल्याला काही ना काही शिकायला भेटतं आणि ते शिकण्यासाठी तर मी गेले होते. आज मी भरपूर काही शिकले. तर आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कॉमेंटमध्ये सांगा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye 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 bye.